मीरा भाईंदरकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शहरासाठी 10 एमएलडी अतिरिक्त पाणीवाढ करण्याचा निर्णय उद्योगमंत्री उदय सामंत यांनी काल घेतला आहे. आमदार प्रताप सरनाईक यांच्या मागणीनंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी काल बैठक घेऊन तातडीने हा निर्णय घेतला. मीरा भाईंदर शहराला 218 एमएलडी पाणी पुरवठा सूर्या प्रकल्पातून मिळणार आहे. त्याचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. मात्र सद्यस्थितीत शहरातील पाणी टंचाई पाहता 10 एमएलडी पाणी मिळणार असल्यानं थोडा दिलासा मीरा भाईंदरकरांना मिळणार आहे. मंत्री उदय सामंत यांनी संबंधित खात्याला 10 एमएलडी पाणी हे मीरा भाईंदर शहराला देण्याच्या सूचना केल्या आहेत. आजपासून 10 एमएलडी अतिरिक्त पाणी शहराला मिळेल, अशी माहिती उदय सामंत यांनी दिली आहे.
मंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी सरनाईक साहेबांनी त्यांच्या मतदारसंघातील मीरा भाईंदर या परिसरातील पाणी वाढवण्याचं जे निवेदन दिलंय, आज शटडाऊन असल्यामुळं उद्या किंवा परवापासून याची अंमलबजावणी केली जाईल आणि पाणी टंचाई होणार नाही आणि उद्योजकांना देखील पाणी कमी पडणार नाही याची दक्षता मीरा भाईंदरमध्ये 100% घेण्याचा निर्णय आज मी घेतलेला आहे.
राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत यांची मी भेट घेतली आणि त्यांना मीरा भाईंदर शहरामध्ये जी 10% 10 एमएलडी पाणी कपात जी केलेली आहे मंजूर पुरवठ्याच्या व्यतिरिक्त, त्यामुळे ती ताबडतोब रद्द करावी आणि 10 एमएलडी पाणी त्वरित द्यावं अशी मागणी केली. उदय सामंत साहेबांनी मीरा भाईंदर शहरातील जनतेनं जे प्रेम शिवसेनेवर दाखवलं त्याचं फलित म्हणून लगेच दुसऱ्या दिवसापासून त्या भागाचा स्थानिक आमदार म्हणून मी कामाला लागलो आणि उद्योग मंत्र्यांनी त्याला ताबडतोब पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या मीरा भाईंदर शहर आणि ठाण्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहे, हे परत एकदा ह्या भूमिकेमुळे दाखवून दिले.